उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या. सीएम असताना उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना किती मदत केली? उद्धव ठाकरेंच्या टीकेला प्रफुल्ल पटेलांचं उत्तर. धुळ्यामध्ये माजी आमदार कुणाल पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतीची केली पाहणी. शेतीच्या बांधावर जाऊन कुणाल पाटलांनी नुकसानीची माहिती थेट मुख्यमंत्र्यांना फोन करून दिली. अहिल्यानगरच्या राहत्यामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी. अतिवृष्टीमुळे राहता तालुक्यामधल्या शेतीचं मोठं नुकसान. पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी मंत्री छगन भुजबळ थेट पुराच्या पाण्यामध्ये उतरले. यावेळेस महिलांना भुजबळांनी दिला धीर. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमधील रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अंबादास सावेंचा सहभाग. रेहकू नदीच्या पुरामध्ये अडकलेल्या एका वृद्ध व्यक्तीला अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढलं. साडेसात लाख कोटींचं बजेट, तरीही कर्जमाफी का होत नाही? बच्चू कडूंचा राज्य सरकारला सवाल. अठ्ठावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर किंवा नागपूरमध्ये आम्ही आंदोलन करणार. पाच ते सात लाख शेतकरी आंदोलनामध्ये येतील, असा बच्चू कडूंना इशारा. जपानच्या शासकीय दौऱ्यावर असलेले मंत्री इंद्रनील नाईकांनी पूरस्थितीचा घेतला आढावा. यवतमाळमधील पुसद आणि महागाव तालुक्यामधल्या अधिकाऱ्यांची तातडीनं व्हीसीद्वारे बैठक. जामखेड तालुक्याच्या सौंडी गावामधील विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंच्या घराला पाण्याचा वेढा. आमदार रोहित पवार यांनी राम शिंदेंच्या घराला दिली भेट, त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली. कट्टर विरोधक असलेल्या राम शिंदेंच्या कुटुंबाची रोहित पवारांकडून विचारपूस. मराठवाड्याला पुन्हा उभं करण्यासाठी एकेरी मदत देण्याची गरज, तर राजकारण करण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं काम करावं लागणार. सांगलीमध्ये जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरेंची प्रतिक्रिया. धुळ्यामध्ये वादळी पावसानं नुकसान झालेल्या पिकांची पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केली पाहणी. धीर सोडू नका, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, रावल यांनी दिला शेतकऱ्यांना धीर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.